हॅलो, मी निरंजन परांडकर. सो आपल्याला माहितीच आहे की यंदाचं Firodia Karandak या स्पर्धेचं पन्नासावं वर्ष आहे आणि या पन्नासाव्या वर्षामध्ये आपण अनेक ॲक्टिव्हिटीज रन करत आहोत. आपल्या या इंटरव्ह्यूच्या सिरीजमध्ये आपण अशा लोकांच्या मुलाखती तर घेतच आहोत की जे या स्पर्धेतनं बाहेर पडले आणि या एंटरटेनमेंट सेक्टरमध्ये काम करत आहेत. पण या व्यतिरिक्त अशी पण अनेक माणसं आहेत की ज्यांचा या क्षेत्राशी संबंध नाही आहे, पण ते इतर अनेक चांगल्या चांगल्या क्षेत्रात काम करत आहेत आणि या देशाचं नावसुद्धा अगदी यशस्वीपणे पुढे नेत आहेत. आज आपल्यासोबत असेच एक व्यक्तिमत्व आहे, Hrishikesh Utpat. ऋषिकेश यांची लहानशी ओळख जर का सांगायची झाली तर M I T C O E या महाविद्यालयातनं त्यांचं इंजिनिअरिंग झालं. त्याच्यानंतर त्यांनी यू पी एस सीची एक्झाम क्लिअर केली आणि इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसेसची एक्झाम क्लिअर करून आज Mumbai मध्ये जॉईंट कमिशनर ऑफ कस्टम्स या पदावर ते काम करत आहेत. पण हे असं असतानाही त्यांचं मूळ कुठेतरी परत फिरोदिया करंडकाशी जोडलं गेलेलं आहेच. कॉलेजमध्ये असताना I think तुम्ही सलग चारही वर्ष फिरोदिया करंडकमध्ये काम केलेलं आहे, बाकीच्या नाटकाच्या स्पर्धांमध्येही काम केलेलं आहे, ऑन स्टेज ऑफ स्टेज सगळी कामं केलेली आहेत.
हो.
तर आपण सुरुवात इकडनं अशी करूयात की तो कुठला पॉईंट होता जेव्हा असं वाटलं की यार आपण Firodia Karandak या स्पर्धेत भाग घेतला पाहिजे?
ॲक्च्युली मी शाळेत असल्यापासून Firodia Karandak असं काहीतरी असतं आणि Firodia Karandak काहीतरी भन्नाट आहे हे ऐकलेलं होतं.
हम्म. बरोबर.
फर्स्ट इयरमध्ये असताना ब- कधीही कुठलंही फिरोदियाचं नाटक बघितलेलं नव्हतं मी.
हो.
आणि आमचे जे सिनियर्स होते कॉलेजमधले, जे थर्ड इयर फोर्थ इयरमध्ये होते, ते एक जॅन फेबच्या महिन्यामध्ये आमच्या वर्गात आले आणि सांगितलं की आपल्या कॉलेजचं आर्ट सर्कल आहे, आपण फिरोदियासाठी तयारी करत आहोत, ज्या कोणाला इंटरेस्ट असेल ते तुम्ही या. <clears throat> मग आम्ही सगळे भेटलो लॅबमध्ये, आमच्या ऑडिशन्स वगैरे घेतल्या होत्या नावासाठी आणि मग तिथून आम्ही ह्या this beautiful journey we started on it.
<laughs> Okay. आणि मग तेव्हाचे असे कोण रोल मॉडेल्स होते का की ना रे ह्याचं काम आपण पाहिलंय किंवा आपण मग एक मिळतो ना आपल्याला पॉईंट की
ॲक्च्युली गंमत अशी होती आणि एका अर्थाने आमचा जो फिरोदियासोबतचा जो अनुभव होता आणि आमचा जो प्रवास होता तो खूप Unique होता.
हम्म.
आमच्या कॉलेजमध्ये एम I T C O ईमध्ये फिरोदियात भाग घेणारी आमची तिसरी बॅच.
हो.
सो आम्हाला जे दोन बॅच सिनियर होते त्यांनी पहिल्यांदा फिरोदियात भाग घेतला होता.
भाग घेतला होता.
ह्या स्पर्धेत भाग घेणारी आम्ही, आमचं हे तिसरंच वर्ष होतं. म्हणून असं कॉलेजमध्ये रोल मॉडेल वगैरे असं कुणी नव्हतं.
हम्म.
We were the pioneers in that sense.
साधारण हे वर्ष कुठलं?
दोन हजार आठ दोन हजार आठ नऊचं करंडक, आठ नऊचं जे अकॅडमिक Year होतं, दोन हजार नऊचा करंडक.
आठ. ओके. Academic year.
आणि त्यामुळे आमच्यासाठी एक सोपी गोष्ट असायची की प्रेशर काहीच नव्हतं.
हं. <chuckles>
आमच्या बऱ्याच मित्रांचा हा प्रॉब्लेम यायचा की सिनियर्सनी कुठेतरी बेंचमार्क सेट केलेला आहे आणि त्या प्रेशर खाली तुम्ही हे आहात.
सेट केलंय.
प्रेशर नव्हतं. We were in uncharted territories.
Correct.
कुठे जायचंय, कोणत्या दिशेने जायचंय ह्याची काही कल्पना नव्हती. म्हणून एकमेकांना बघत इतर कॉलेजेसशी आणि फिरोदियाच्या निमित्ताने सगळ्यांशीच फार मस्त मैत्री झाली.
हो.
म्हणून एकमेकांकडून शिकत शिकत थोडं थोडं एक एक पाऊल करत पुढे गेलो आम्ही.
बरोबर. पण तुझं पर्सनली अ, ओढा कशाकडे होता? म्हणजे आपण ऑन स्टेज काहीतरी करायचं का अ, म्हणजे ॲक्टिंग किंवा म्युझिक का इव्हेंट्स का असं काय?
मी ॲक्टिंग करायचा प्रयत्न करायचो.
<chuckles>
मी फार वाईट गातो म्हणून म्युझिक टीमनी कधी घेतलं नाही. मी जितकं वाईट गातो त्याच्याहून वाईट डान्स करतो <laughs> म्हणून डान्स टीमनी कधी घेतलं नाही. आणि इव्हेंट्स म्हणजे मी चित्र पण पट्टीनी फार तर फार काढू शकतो, म्हणून ॲक्टिंग करायचा प्रयत्न करायचो.
वाह!
माझ्याबद्दल माझ्या एका मित्रांनी फार छान वाक्य वापरलं होतं की ऋषिकेश नाटक पाडत नाही.
वाह! <laughs>
That is as good as it gets. My real value addition to the team was backstage management.
Best.
Team manage करायची आहे, लोकांना टीमला एकत्र बांधून ठेवायचं आहे, सगळे वेळेत येत आहेत, प्रॅक्टिस वेळेत सुरू होत आहे, कुणी महिन्याभराच्या प्रॅक्टिसमध्ये आजारी पडत नाहीये, सगळ्यांच्या कॉलेजमधून बंकशीट्स मॅनेज करणं, सगळ्या बजेट कॉलेजकडून अप्रूव्ह करून घेणं.
कमाल. हं. क्या बात!
This was my real strength which I enjoyed also.
पण म्हणजे अ, मला मुद्दामून हा प्रश्न विचारायचा होता, की ज्या लोकांना सहज दिसणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जरी तुला काय नो, नो, नो येत असलं तरी पण काहीतरी एक होतं, की जे त्या स्पर्धेत पार्टिसिपेट करण्यासाठी धरून ठेवतंय आणि लोकांना हे कळत नाही, की ज्या गोष्टींचा उल्लेख तू आत्ता केलास त्या नसल्या तर ते काही होऊ शकत नाही पुढच्या गोष्टी.
हो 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 हो
सो एक साधं कॉलेजमधनं कुठलीतरी परमिशन काढायची असो किंवा तिथनं एखाद्या विद्यार्थ्याचा डॉक्युमेंट स्पर्धेच्या संयोजकांना सबमिट करायचा असो, त्याशिवाय तो प्रयोग उभाही राहू शकत नाही.
येस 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 ॲक्च्युली पहिले दोन वर्ष मी ॲक्टिंग टीममध्ये होतो, ऑन स्टेज सुद्धा होतो. पहिले तिन्ही वर्ष ॲक्च्युली ऑन स्टेजवरती होतो.
हं.
आणि मी जसं म्हणलं की आमची सुरुवातीची बॅच होती, we were pioneers. आणि ज्या गोष्टीचा मला सगळ्यात जास्त आनंद झाला आणि ज्या गोष्टीचा सगळ्यात जास्त अभिमान वाटतो इज आम्ही थर्ड इयर फोर्थ इयरला पोचेपर्यंत कॉलेजमध्ये कल्चर असं बनवू शकलो होतो की फिरोदियाच्या ऑडिशन्स केव्हा आहेत हे आम्हाला येऊन विचारायचे.
वाह! क्या बात!
किंबहुना जे मला पहिले दोन वर्ष नाईलाजानी ॲक्टिंग करायला लागली कारण आमच्यासमोर पर्याय नव्हते, हे मी मग की नाही, आता मी बॅकस्टेज सांभाळतो, आता आपल्याकडे ॲक्च्युअल टॅलेंटेड लोक आहेत.
<chuckles> <chuckles>
आणि we had actually reached a point की आम्हाला आमचे ज्युनियर्स येऊन विचारायचे की दादा, आपण केव्हा सुरू करत आहोत, जे आमच्यासाठी पूर्णपणे नवीन एक अनुभव होता.
करू. वाह!
म्हणजे माझ्यासाठी मला कधी कुठलं वैयक्तिक पारितोषिक मिळण्याचा प्रश्नच नव्हता. पण आमच्या टीममध्ये एक गिटारिस्ट होता प्रणव, आणि ह्याला फर्स्ट इयरमध्ये टीममध्ये खेचून आणलं होतं आणि I had really seen him grow, की नर्चर करून एक ऑर्गॅनिक पद्धतीने तो आर्टिस्ट म्हणून कसा ग्रो केला बघितलं होतं.
हो.
आणि तो मुलगा प्रणव जेव्हा फायनल इयरमध्ये असताना त्याला बेस्ट गिटारिस्टचा अवॉर्ड मिळालं होतं, माझ्यासाठी ते करंडक जिंकण्या इतकंच महत्वाचं होतं.
वाह! Correct, correct.
So that is something that we could experience, which I don't know की किती जणांना ते एक्सपिरियन्स करण्याची ऑपॉर्च्युनिटी मिळाली आहे.
तर अ, हे जे तू म्हणालास की तू जास्त त्या मॅनेजमेंट या गोष्टीमध्ये रमायचास. सो आपण असं म्हणू शकतो की नाही बाबा कुठेतरी त्या फिरोद्यामुळे ती एक शिस्त लागली किंवा आपल्याला ते काम करण्यात गोडी निर्माण झाली.
हो,
तर ह्याचा आत्ता तुझ्या कामात तुला कुठे फायदा होतो का? किंवा तू बघू शकतोस का?
ॲब्सोल्युटली होतो. ॲब्सोल्युटली. सगळ्यात पहिली गोष्ट, आणि मी जेव्हा फर्स्ट इयरमध्ये आलो होतो तेव्हा माझ्या एका सिनियरनी हा एक नियम सांगितला होता. तो म्हणला तर ऋषिकेश, जेव्हा आपण जेव्हा पूर्ण टीम वेळेत प्रॅक्टिसला येईल, तुझं अर्ध युद्ध तू तिथेच जिंकलायस.
हं. जिंकलास.
आणि I am proud to say की चार वर्षात आपण आता प्रॅक्टिस, डेडिकेटेड प्रॅक्टिस दोन महिने असेल समजा, वेळेच्या बाबतीत अख्खी टीम वेळेत पोचायची.
हं, हं.
साडेनऊचं टायमिंग असलं प्रॅक्टिसचं, ते भले साडेनऊच्या लेक्चरला पावणे दहा किंवा दहाला पोचतील, पण साडेनऊची प्रॅक्टिस म्हणजे नऊ पंचवीसला अख्खी टीम तिथे उपस्थित आहे, हे आम्ही अचीव्ह करायचो.
बरोबर. हं.
लीडरशिपच्या इतक्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी पण ज्या खूप शिकवून जातात, की कुठली तरी एक टीम मेंबर आहे, इव्हेंट्स रेडी होत नाहीत, राग आला, रागवलो, थोड्याने कोणाचा तरी फोन आला, अरे ती टीम सोडून चालली आहे, काय झालं, नाही तू रागवलास, ती रडत बसलेली आहे, मग जाऊन समजवायचं.
हं. हं. <chuckles>
म्हणजे ह्या गोष्टीतून की मॅन मॅनेजमेंट कशी असली पाहिजे,
कशी असली पाहिजे.
प्लॅनिंगमध्ये अटेन्शन टू डिटेल किती असायला पाहिजे. म्हणजे आमचे डान्सर्स रोज तीन लिटर पाणी पित आहेत का, कारण पित नसले तर पंचेचाळीस पन्नास दिवसांनंतर त्यांना किडनी स्टोन झाल्यामुळे दोन टीम मेंबर बाहेर पडणार आहेत.
हं, हं. <chuckles>
हे हे जे अटेन्शन टू डिटेल आहे किंवा सेट मॅनेजमेंट, लाईट मॅनेजमेंट, ह्या ज्या अटेन्शन टू डिटेल्स आहेत हे मला आज खूप रेलेव्हंट वाटतं. म्हणजे अर्थात आज माझं जे क्षेत्र आहे त्याच्यात सगळ्यात जास्त भर लिडरशिपवरती असतो.
बरोबर.
We deliver results only because of our team.
Correct.
तर ती टीम कशी बांधायची. आणि अजून एक फार महत्त्वाचा धडा जो फिरोद्यातून शिकलो, Is you are responsible for delivering results. एखादी गोष्ट का होऊ शकत नाही ह्याची शंभर कारणं असतील, पण त्या टीममधला प्रत्येक मेंबर, भले तो ऑनस्टेज असेल, ऑफस्टेज असेल, ह्याच्याकडून हे कधी कारण ऐकलं नाही की हे का नाही होऊ शकत.
हो. बरोबर.
हे किंबहुना हे कल्चर आम्ही कल्टिवेट केलं की नाही होऊ शकत ह्याची शंभर कारणं कोणी देऊ शकतं, पण your job is to get things done. हे आपण सगळे इथे एका पॅशननी आलेलो आहोत. हे I am taking ownership of this, ही माझी जबाबदारी आहे. जबाबदारी आहे, पॅशन आहे म्हटल्यावरती मी काही करून ह्याच्यावरती उपाय शोधणार.
शोधणार.
हा जो ॲटिट्यूड आणि हे जे एक्सपोजर हे अठरा ते एकवीस बावीस ह्या वयात जे मिळतं, हे I feel माझ्या क्षेत्रात तर हे खूप रेलेव्हंट आहेच आहे. पण तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असाल, तुम्ही आर्टमध्ये असाल, तुम्ही कुठल्या कॉर्पोरेटमध्ये असाल, तुम्ही रिसर्चमध्ये असाल, अकॅडमिक्समध्ये असाल, तुम्ही वाटेल त्या क्षेत्रात असाल, हा अनुभव मायक्रो म्हणजे paying attention to detail, people management आणि गेटिंग थिंग्स डन हा ॲटिट्यूड खूप महत्त्वाचा असतो, जे त्या अनुभवातून येतं.
हं. एक्झॅक्टली.
हे तुम्ही कितीही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे लेक्चर्स ऐका, कितीही कोर्सेस करा, ह्याच्यातून ते येणार नाही.
नाही.
हे ते अनुभवातूनच येणार आहे.
हो, म्हणजे हे असं शिक्षण आहे की ते कुठल्याही पाठ्यपुस्तकात नाही, कुठल्या कोर्समध्ये नाहीये.
ॲब्सोल्युटली. आणि हे कितीही लेक्चर्स आणि कितीही जीपीए कितीही आलाय आणि कितीही डिस्टिंक्शन मिळालं, त्याच्यापेक्षा these are real world skills ज्या खूप गरजेच्या असतात.
हं. हो आणि अ, चांगली गोष्ट ही आहे की गेली पन्नास वर्ष इनडायरेक्टली फिरोदिया आपल्याला हे शिकवतच आलेला आहे.
अर्थात.
सो तुम्ही अ, कॉलेजमध्ये असताना Firodia Karandak वगैरे हे सगळं केलंच. पण युजुअली जेव्हा इंजिनिअरिंग करतो एखादा विद्यार्थी, तेव्हा त्याचं एम ठरलेलं असतं की इदर सॉफ्टवेअरमध्ये काम करायचं किंवा एम एस करायचं, हे खूप ठरलेले असतात इररिस्पेक्टिव्ह ऑफ the branch. पण आपण सिव्हिल सर्व्हिसेसमध्येच जायचं आहे किंवा अमुक एका प्रकारेच काम करायचं आहे, हे कधीपासून ठरलं?
हे तू जे म्हणलास ना, ती मी त्याला एक फार माझा लाडकी लाडकी टर्म आहे, याला कोथरूड पॅटर्न म्हणतो.
हां. <laughs>
की स्पेसिफिक शाळेतून दहावी करायची, अकरावी बारावी स्पेसिफिक तेच फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्सचे क्लास अटेंड करायचे.
वाह! वाह!
मग स्पेसिफिक चार पाच कॉलेजेसमध्ये जायचं ज्यांची नावं मी नाही घेणार,
हो. मला हे सगळं आठवतंय आणि मी बोलू शकतो आता.
कारण कारण मग ते की दस साल पुरानी दुश्मनी अभी भी वैसे की वैसी है.
<laughs> हां.
मग लॉ कॉलेज रोडवरती तो एक क्लास करायचा, एम एस करायचं आणि मग सॅन होजे, शिकागो, सिॲटल
हां, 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 हां. <laughs>
आणि फार तर फार टेक्सास आर्लिंग्टन इथे जायचं.
वाह, वाह, वाह! वाह, वाह!
All jokes aside, full respect for those guys also.
हं.
मला सिव्हिल सर्व्हिसेसचं म्हणजे काय हे मला दहावीत कळलं होतं. ह्या बाबतीत I had two great inspirations. एक अर्थात ज्यांना मी माझे गुरु मानतो, अविनाश धर्माधिकारी सर, आणि अर्थात माझी शाळा ज्ञानप्रबोधिनी.
धर्माधिकारी सर.
काहीतरी वेगळं करायचं हा किडा नेहमी असायचा आणि हा किडा इंजिनिअरिंगच्या परीक्षा जवळ आल्या की तो जास्त जागा व्हायचा
हां. <chuckles>
की काहीतरी कुछ और करना है, कुछ बडा करना है.
हं.
I engineering मी खूप एन्जॉय केलं. माझी फायनल इयरमध्ये असताना प्लेसमेंट झाली, वर्ष महिनाभर नोकरी पण केली एका फॅन्टॅस्टिक कंपनीत जिथे मी प्रचंड बोर झालो.
हं. <laughs>
कारण थोडं ॲरोगंटली सांगतो, with due apologies for that arrogance, मला हे जाणवायचं की मी दिवसातले दहा तास माझ्या आयुष्याचे कशाला तरी डेडिकेट करत आहे,
हं.
तर एंड रिझल्ट काय आहे?
काहीच नाही.
हे कुणाल तरी एअरलाईनची तिकीटं बुक करण्याची एक सिस्टीम मी जास्त फास्ट करतोय किंवा कुणाला तरी बुटा चपला विकत घ्यायच्या त्याच्यासाठी वेबसाईट बनवतोय.
हं, हं. हं, हं, हं. हं.
I felt my contribution has to be more than that.
More than
आणि एक अगेन थोडं ॲरोगंट वाक्य, डिपार्टेडमध्ये एक जॅक निकल्सनचं फार मला मनाला लागलेलं वाक्य, I want my environment to be a product of me rather than me being a product of my environment.
हं, हं. product. वाह!
मला हे कधी नको होतं की कठपुतली कोणतरी चालवतंय आणि आपण त्या रोजच्या ten to six, ten to nine, ten to eight जे काही टायमिंग्स आहेत त्याच्यात रगडत आहोत की आता ट्रॅफिकमध्ये जायचं, ऑफिसला जायचं, लॉग इन केलं, मॅनेजरला सांगितलं.
हं, हं, हं.
I wanted something more. Civil services मला आता दहा वर्ष झाली सर्व्हिस जॉईन करून. खूप अनुभव आले, काही वाईट, मेजॉरिटी चांगले.
वाह!
That way I have been very lucky की मेजॉरिटी अनुभव चांगले होते. There hasn't been a single dull day.
वाह!
एक दिवस असा नाही झाला की मला की ह्याला आता ऑफिसला जायचंय, हे एकदाही झालेलं नाही.
ऑफिसला जायचं.
रोज की काहीतरी करतोय, काहीतरी करतोय. कित्येकदा असं होतं की संध्याकाळी घरी निघालोय आणि विचार करतोय and I am feeling satisfied.
हं.
मला हे कंटिन्युअसली जाणवायचं कॉलेजमध्ये असताना सुद्धा की it is that satisfaction which is going to keep me happy.
Happy, बरोबर.
आणि म्हणून एक सेकंड इयर थर्ड इयरमध्ये असताना हे मी जे फिरोद्याबद्दलही सांगितलं, माझा स्वभाव मला हा माहिती आहे की I need to work with people.
हं.
माझा स्वभाव असा नाही की मी एका लॅबमध्ये बसून आपलं रिसर्च करतोय, असा माझा स्वभाव नाही आहे.
एकट्याने काय
मला लोकांशी इंटरॅक्ट करायला लागतं, मला लोकांसोबत काम करायला लागतं. मला एका टीमसोबत काम करत असताना that is when I am happiest. जो काही बऱ्याचशा प्रमाणात हा एक्सपिरियन्स आणि ही जाणीव फिरोद्यातून झाली.
बरोबर.
सो ह्या सगळ्यामुळे मी ठरवलं होतं की नाही, मला although I really enjoy engineering, I really enjoyed इंजिनिअरिंगचं जे अकॅडमिक रिगर आहे, जे एक logical thought process, problem solving aptitude आहे, खूप एन्जॉय केलं. त्याचा आजही खूप फायदा होतो. मग ते नेहमी क्लिअर होतं की मला ह्याच्यात पुढे प्रोसीड करायचं नाही आहे.
करायचं नाहीये.
आणि that is why एक थर्ड इयरमध्ये असताना कॉन्शियस डिसिजन घेतला, फायनल इयरपासून सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी केली.
सुपर्ब.
आणि दोन हजार बारामध्ये मी ग्रॅज्युएट झालो. दोन हजार तेराच्या अटेम्प्टला I got selected आणि been working here ever since.
So आता जस्ट आपण या पन्नासाव्या वर्षाच्या निमित्ताने भेटतोय, बोलतोय, तर तुला असं काय वाटतं की जस्ट अगेन रेट्रोस्पेक्ट करू म्हणू किंवा काही, की पन्नास वर्षापूर्वी एखादी स्पर्धा सुरू होते जेव्हा तिचा फॉर्मॅट खरं तर ठरलं नाही आणि त्या स्पर्धकांनीच तो खरं तर ठरवलाय की म्हणजे आपण पाहिलेत की दर काही वर्षानंतर ब बदल होत आहेत जे प्रोग्रेसिव्हली खूप चांगले आहेत.
बरोबर. येस.
तर ह्या सगळ्याकडे तू कसा बघतोयस आणि तुला काय शेअर करावं असं वाटतंय?
ॲक्च्युली एका अर्थाने हा ही खूप फॅन्टॅस्टिक गोष्ट आहे की पन्नास वर्ष जे कुलकर्णी सरांनी, अजिंक्य कॅप्टन या सगळ्यांनी जे पन्नास वर्ष मेंटेन केलेलं आहे, ह्याच्यातून एक प्रचंड प्राईड फील होते की ही एक ट्रॅडिशन आहे, ही पुण्याची ट्रॅडिशन आहे, ही Maharashtra ची ट्रॅडिशन आहे, त्या ट्रॅडिशनचा आपण एक भाग आहोत.
हो. एक्झॅक्टली.
आणि ही अतिशय एक जिवंत, अतिशय ऑर्गॅनिक गोष्ट आहे की जी कंटिन्युअसली इव्हॉल्व्ह होत चालली आहे, इनोव्हेट होत चाललेली आहे.
हं.
आपण पुण्यात तर फार लाडका डायलॉग असतं की आमच्या काळातलं Pune राहिलेलं नाहीये.
हो. <chuckles>
जे सगळ्याच गोष्टींना, सगळ्या इन्स्टिट्यूशन्स असतील, ऑर्गनायझेशन्स असतील, की अरे आमच्या वेळी जसं कॉलेज होतं तसं, आमच्या वेळी फॅकल्टी जशी होती तशी आता नाही राहिली, आमच्या वेळी काय थंडी जशी होती तशी नाही राहिलेली.
हं. हो. हं. काही हो.
It is very rare की आज सुद्धा अशी एक रेअर ऑर्गनायझेशन, एक रेअर स्पर्धा आहे की जी इनोव्हेट होत चालली आहे, जी जिवंत आहे, ज्याच्यात खरं म्हणजे पार्टिसिपेशन वाढत चाललंय, विद्यार्थ्यांचा उत्साह वाढत चाललेला आहे.
वाढत चाललंय.
ही एक फार अफाट गोष्ट आहे. ह्याच्यातून खूप शिकण्यासारखं आहे.
आणि स- सगळेच झपाटून काम करतायत त्यासाठी की वेड्यासारखं काम करतायत.
ॲब्सोल्युटली, वेड्यासारखं काम करतात. आम्हाला घरचे ओरडायचे की अरे आता बास झालेलं आहे, आता सबमिशन्सचं बघा, परीक्षेचं बघा, डिग्री पण घ्यायची आहे.
<chuckles>
It was addictive.
हो, हो.
<laughs>
डेफिनेटली. सो जस्ट एक जाता जाता असं म्हणायचं आहे की पन्नासाव्या वर्षाच्या निमित्ताने तू त्या स्पर्धेसाठी किंवा या स्पर्धकांसाठी कोणासाठी तू एक काय मेसेज देऊ शकशील किंवा मनातलं एक फायनल सांगायचं झालं तर फिरोदियासाठी ही स्पर्धा अजून अशीच पुढे जाऊ देत.
ही स्पर्धा अजून पुढचे पन्नास वर्ष अशी अशीच किंवा ह्याच्याहून जास्त भन्नाट पद्धतीने सुरू राहणार आहेच आहे, ह्याच्यात म्हणजे काही शंकाच नाही आहे.
आहेच, आहेच.
पण मी माझ्या सगळ्या कॉलेजमधल्या मित्रांना एक गोष्ट आवर्जून सांगेन, प्लीज एक वर्ष तरी फिरोदिया करा.
कराच.
तुम्हाला एकदा ते ॲडिक्शन लागलं ना, सुटणार नाहीये, वर्षोनवर्ष सुटणार नाही.
हो.
तुम्ही कॉलेज एक वेळेस सोडाल पण हे ॲडिक्शन सुटणार नाहीये.
<chuckles>
ह्याच्यातून तुम्हाला खूप गोष्टी मिळणार आहेत, तुमच्या म्हणजे खूप फॅन्टॅस्टिक मेमरीज बनणार आहेत आणि तुम्हाला लक्षात येईल की नंतर लक्षात येईल की ह्याच्यातून आपण किती मिळालेलो आहोत.
हो.
सो माझी एक रिक्वेस्ट सगळ्या विद्यार्थी मित्रांना की प्लीज एक वर्ष तरी झपाटून पूर्ण पॅशनेटली एक फिरोदिया तरी नक्की प्रत्येकाने करायलाच पाहिजे, अनुभवलाच पाहिजे.
नक्की, डेफिनेटली. आणि अ, याच नोटवरती we all are saying thank you so much for giving your time आणि खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you, thank you, my pleasure, thank you so much, thank you.
Thank you.